एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या चार पाच दिवसात त्या काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
फेब्रुवारीचा हप्ता आता पंधराशे नाही, एकवीसशे नाही तर तेवीसशे रुपये मिळणार आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीत तेवीसशे रुपये देण्याचा निर्णय झाला आणि अजून दोन हजार रुपयांचं गिफ्ट मिळणार आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी तेवीसशे रुपये आणि दोन हजार रुपयाचं गिफ्ट मिळणार. आणि यासोबत सर्वात मोठी आनंदाची बातमी, एक रुपयाचा एक फॉर्म भरून बहिणींना तीस भांडे असणारा भांड्यांचा संच मिळणार आहे. या लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये मिळाले आणि भांड्यांचा संच देखील मिळालेला आहे. तुमचा विश्वास बसत नसेल तर पूर्ण व्हिडिओ पहा. एक रुपयाचा छोटासा फॉर्म भरून जो मोबाईलवरून फॉर्म फॉर्म भरायचा, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला डायरेक्ट तेवीसशे तर मिळणार आहे, सोबत दोन हजार रुपयांचं एक गिफ्ट देखील मिळणार आहे. अर्थसंकल्पात महिलांसाठी दोन हजार रुपयाच्या गिफ्टची तरतूद झालेली आहे, सोबत तीस भांड्यांचा संच देखील आता मिळणार आहे. एक कागदपत्र, एक कागद तुम्हाला जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये तेवीसशे रुपयाचा हप्ता, दोन हजार रुपयाचं गिफ्ट आणि त्याचबरोबर भांड्यांचा संच देखील मिळणार आहे. माता भगिनी एक अर्ज करणार आहे, एक अर्ज करायचा आहे. माता भगिनीने एक छोटासा अर्ज एक रुपये भरून करायचा आहे आणि एक कागदपत्र फक्त त्यांच्याकडे असणं जर असणं गरजेचं आहे. हे कागदपत्र असेल तर तुम्हाला तेवीसशे रुपये जो आहे फेब्रुवारीचा हप्ता, दोन हजार रुपयाचं गिफ्ट आणि तीस भांडे असणारा भांड्यांचा संच मिळणार आहे. तुमचा विश्वास बसत नसेल तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. आता कुठलीही पडताळणी होणार नाही, कोणत्याही पडताळणीशिवाय लाडक्या बहिणींना पैसे आता मिळणार आहे. हे पहा, पुणे जिल्ह्यामध्ये यादी तयार झाली आहे. पुणे जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांकडे महिलांच्या याद्या गेलेल्या आहेत, याद्या गेलेल्या आहेत. आता कोणत्याही क्षणी फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला तीन मेसेज येणार आहेत. एक पंधराशे रुपये जमा झाल्याचा, दुसरा आठशे रुपये जमा झाल्याचा आणि तिसरा दोन हजार रुपये जमा झाल्याचा, म्हणजे तब्बल चार हजार तीनशे रुपये तुम्हाला फेब्रुवारीत मिळतील. आता हे कसे मिळतील, कशा पद्धतीने मिळतील याची माहिती तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पहा, संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा, नाहीतर काय होईल, फक्त तुम्हाला फेब्रुवारीचा पंधराशे रुपये हप्ता येईल, बाकीचे पैसे मिळणार नाही आणि भांड्याचा संचय मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ फक्त लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की आठव्या हप्त्याच्या बरोबर आता दोन गिफ्ट देण्याचा सरकारचा निर्णय आता झालेला आहे. आणि नेटकच अर्थसंकल्प झाला आणि ज्यामध्ये महिलांसाठी खूप मोठे निर्णय आता घेण्यात आले आहे. सर्वात आधी आपण पाहणार आहोत की लाडक्या बहिणींना जो आठवा हप्ता मिळणार आहे त्यासाठीचे पाच निकष काय असणार आहे, कोणत्या पाच बाबींवर तुम्हाला तेवीसशे रुपये मिळणार आहेत. कारण की आता तेवीसशे रुपयासाठी तुमच्यासाठी हे निकष असणार आहे. निकष एकदा जाणून घ्या आणि त्यानंतर लगेच कोणत्या महिलांना भांडे मिळतील आणि कोणत्या महिलांना दोन हजार आणि तेवीसशे रुपयाचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायचंय.
मागच्या वेळेस ही चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती.
चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याचे नियम हे धरले जातील.
लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आली आहे. पात्र लाडक्या बहिणींना लाभ हा मिळणारच आहे. कोणतीही पात्र लाडकी बहीण लाभाच्या बाहेर जाणार नाही. आणि सोबत तीस भांड्यांचा संच आणि पंधराशे अधिक आठशे अधिक दोन हजार असे ती तब्बल चार हजार तीनशे रुपये बहिणींना आता मिळणार आहे. आता हे पैसे मिळवण्यासाठी एक कागद तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एक कागदपत्र तुमच्याकडे जर असेल तरच हा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आता सगळ्यात आधी जाणून घेऊयात की पंधराशे ऐवजी तेवीसशे रुपये कसे मिळतील याची माहिती घेऊयात. त्यानंतर दोन हजार रुपयाचं गिफ्ट कोणत्या महिलांना मिळणार आणि भांड्याचा संच मिळण्यासाठी एक रुपयाचा अर्ज कुठं करायचा, काय कागदपत्र त्यासाठी लागणार आहे याची माहिती. आता सगळ्यात आधी पंधराशे आणि जे आठशे ते कशा पद्धतीने मिळतील तर लक्षपूर्वक ऐका. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तो जो आहे पंधराशे रुपयेच मिळणार आहे, हे आता क्लिअर झालं आहे. माता भगिनी वाट पाहत होते की एकवीसशे रुपये मिळतील, एकवीसशे मिळतील, पण आता एकवीसशे नाही पंधराशे रुपयेच मिळणार आहे. पण आता मग हे तेवीसशे कसे मिळतील तर आठशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत गॅस कनेक्शनचे किंवा गॅस सिलेंडरचे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्य सरकारने लाडक्या बहीण योजनेबरोबर जाहीर केली होती, जिचा एवढा प्रचार प्रसार झाला नाही, पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मागच्या महिन्यात देखील पंधराशे अधिक आठशे जमा झालेले आहेत. तेवीसशे रुपये देखील महिलांना जमा झाले आहेत, गॅस सिलेंडरचे पैसे आले आहेत. तुम्हाला आले नसतील तर तुमच्याकडून एक काम राहिलेलं आहे, ते काम काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका. आणि लगेच आता दोन हजार रुपये जास्तीचे आता या महिन्यात कशाचे मिळणार आहे आणि भांडी संचसाठी एक रुपयात फॉर्म भरून काय नोंदणी करायची, कोणतं कागदपत्र लागणार आहे, लक्षपूर्वक ऐका. आठशे रुपये तुम्हाला गॅसचे मिळण्यासाठी तुमचं जे घरातलं गॅस सिलेंडरचं कनेक्शन आहे तर ते पुरुषाच्या नावावर असेल तर ते महिलेच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या. तर सरकारने जी आर आणला होता, त्या जी आरमध्ये सांगितलं होतं तर तुम्ही तुमचं जे गॅस कनेक्शन आहे, तुमचं कोणत्या कंपनीचं गॅस कनेक्शन आहे कमेंट करा. त्या गॅस कनेक्शन तुम्हाला काय करायचं, पुरुषाच्या नावावरून काढून महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. ज्यासाठी तुमचा जो गॅसचा डीलर आहे तर त्या डीलरकडे जाऊन एक अर्ज द्या, त्या अर्जामध्ये व्यवस्थित मेन्शन करा की आम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी हा लाभ पाहिजे आहे आणि ज्यामुळे ते ट्रान्सफर करून देतील. आणि हे ट्रान्सफर केलं की एक काम थोडंसं करायचं आहे तुम्हाला, मोबाईलवरनं त्या गॅस सिलेंडरचं बुकिंग करायचं आहे. बुकिंग केल्यानंतर बुकिंग केला गॅस घेऊन यायचा, आठशे रुपये जे आहेत पैसे देऊन टाकायचे आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आठशे रुपये तुम्हाला येणार आहेत. लाडक्या बहीण योजनेचे पैसे तर येतीलच, पण हे आठशे रुपये येतील. आता कोणाला कोणाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे आले आणि ज्यांना आले नाही त्यांनी कमेंट करा, त्यांनाही कमेंटमध्ये आम्ही उत्तर देऊ. पण दोन हजार रुपये आता महिलांना मिळणार आहे आणि भांड्यांचा संच देखील मिळणार आहे. भांड्याचा संच ज्यामध्ये तीस भांडे आहेत, ज्यामध्ये कुकर आहे, डबा आहे, ताटली, वाट्या, चमचे असतील, ताटं असतील, तर जबरदस्त भांड्यांचा संच आता महिलांना मिळणार आहे. आता पहा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दोन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील आता लक्षपूर्वक आहे का. आता पहा, केंद्र सरकारने एक योजना सुरू केली होती जिचं नाव पी एम किसान सन्मान निधी होतं. त्यानंतर राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केली. आता या दोन योजनांचे जे पैसे आहेत, नमो शेतकरीचा हप्ता तुम्हाला मिळाला का कमेंट करा आणि पी एमचा मिळाला कमेंट करा, कारण की पी एम किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तर तो आता लगेच का सरकार केंद्र सरकार टाकणार आहे. आता केंद्र सरकार का टाकणार आहे? अर्थसंकल्प आत्ताच झालेला आहे, म्हणजे बजेट सादर झालेलं आहे. बजेट सादर होत असताना महाराष्ट्रासाठी भरपूर रक्कम त्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी मंजूर झालेली आहे. आता त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील ज्या शेतकरी महिला आहेत, लक्षपूर्वक ऐका, महाराष्ट्रातील ज्या शेतकरी महिला, शेतकरी महिला म्हणजे कोण, की अशा महिला की ज्यांच्या नावे काहीतरी शेतजमीन आहे, तर अशा महिलांना आता पी एम किसान सन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. आणि लगेच लगोलाग तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो राज्य सरकारची योजना आहे त्याचाही हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. तर कमेंट करा तुमच्या नावावर शेती आहे का? जर शेती असेल तर तुम्हाला हा पी एम किसानचा नमो शेतकरीचा हप्ता येणार. फक्त यासाठी एक अडचण आहे, लगेच आता पुढे तीस भांड्यांचा संच मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगतो. एक रुपयाचा फॉर्म भरून त्यासाठी एक कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. आता बघा, नमो शेतकरी पी एम किसानचा लाभ घेण्यासाठी तुमचं आधार आधार आहे ते बँक खात्याला लिंक असणं अनिवार्य आहे. मग आता तुमचा आधार जे आहे बँक खात्याला लिंक आहे का? नसेल तर कमेंट करा, तुम्हाला कसं करायचं ते व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात येईल, किंवा कमेंट केल्यानंतर आम्ही त्यावर स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ की आधारची जी के वाय सी आहे ती होणं गरजेचं आहे. आधारची के वाय सी झाली का क-, क-, हे करा. आता पुढची गोष्ट आहे बघा, तीस भांड्यांचा संच आता मिळणार. तीस भांड्यांचा संच आता कोणाला मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका, ज्यासाठी एक रुपयाचा फॉर्म भरायचा आहे, एक रुपये जो, जो खर्च करून एक फॉर्म भरायचा आहे आणि ज्यासाठी एक कागदपत्र आवश्यक आहे. आता लक्षपूर्वक ऐका, एक माता भगिनी अशी आहे की ज्यांनी स्वतः व्हिडिओ टाकलेला आहे, ज्या म्हणतात की मला साडेसात हजार रुपयाबरोबर तीस भांडे असणारा संच देखील मिळाला आहे. यासाठी नोंदणी फी एक रुपया आहे आणि वार्षिक वर्गणी एक रुपया आहे. आता लक्षपूर्वक ऐका, यासाठी, अ, जे कागदपत्र, यासाठी पात्रता काय पहा, अठरा ते साठ वर्ष वय पाहिजे आणि कागदपत्र काय लागणार आहे, नव्वद दिवस बांधकाम काम केल्याचा प्रमाणपत्र याच्यामध्ये लागणार आहे. आता बांधकाम, अ, केल्याचं प्रमाणपत्र कसं असणार, लक्षपूर्वक ऐका की आता तुम्ही कोणत्याही बांधकामावर, म्हणजे मग ते रस्त्याचं काम असू द्या, बांधकामाची साईट असू द्या किंवा बांधकामाच्या रिलेटेड कुठेही काम केल्याचा जे जे ठेकेदार आहे किंवा जो कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा जे इंजिनियर आहे, तर त्यांनी नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा तुमच्याकडे असणारं प्रमाणपत्र पाहिजे, रहिवासी पुरावा पाहिजे, ओळखपत्र पाहिजे आणि पासपोर्ट आकाराचे तीन फोटो पाहिजेत. तर हे करून तुम्ही एक वेबसाईट आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे महाराष्ट्र सरकारचं, तर त्या मंडळाच्या वेबसाईटवर तुम्ही त्या ठिकाणी त्याची नोंदणी करून घ्यायची आहे, तुमचा अर्ज भरून टाकायचा आहे. मोबाईलवर तुम्ही तीस सेकंदात अर्ज भरू शकता. फक्त तुमच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा पाहिजे. ते पुरावा तुम्ही, अ, तुमच्या आसपास इंजिनियर असतील तर तुम्ही काम जर करत असाल, बांधकाम कामगार असाल, अ, तर तुम्ही ते नव्वद दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडून करून आणायचं आहे, सही शिक्का देऊन त्यांच्याकडून करून आणायचं आणि ते एकदा केलं की तुम्ही त्या ठिकाणी लगेच हा लाभ मिळू शकता. आणि, अ, का-, जे बांधकाम कामगार मंडळाच्या अंतर्गत जो आहे तो हा फॉर्म देखील आहे पहा, तर भांडे मिळवण्यासाठी हा फॉर्म आहे, तर हा फॉर्म देखील तुम्ही भरायचा आहे. हा फॉर्म एकदा भरला की लगेच तुम्हाला हे असणार आहे. याचा जो जी आर आहे तो जी आर देखील त्या ठिकाणी आलेला आहे. तर हा अशा प्रकारे हा जी आर आहे, तर तो जी आर देखील तुम्ही बघू शकता. तर यामध्ये तुम्हाला ताट असेल, ताट चार, वाट्यात आठ, पाण्याचे ग्लास चार, त्याचबरोबर पातेले झाकण एक, पातेले झाकण एक, पातेले झाकणासह एक, मोठा चमचा, त्याचबरोबर पाण्याचा जग, मसाला डब्बा, डब्बा झाकणासह तीन डब्बे असणार, परात असणार, प्रेशर कुकर, कढई, स्टीलची टाकी मोठी. तर साधारणपणे अशा प्रकारे तुम्हाला तब्बल तीस भांडे जे आहेत तर त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर हे भांडे मिळवण्यासाठी विस्तृत आणि सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आवश्यक आहे का? तुम्हाला डिटेल यावर व्हिडिओ आवश्यक असेल तर नक्की कमेंट करा. आपण त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत की ज्या महिला अशा आहेत की आता जसं एका महिलेला साडेसात हजार आणि जे आहे भांड्यांचा संच मिळाला आहे तसा तुम्हाला मिळवायचा आहे का, तर त्याकरताही कमेंट करा. त्यावर देखील आम्ही लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येऊ. तुमचं जर जास्तीत जास्त कमेंट आले तर आपण आजच तो व्हिडिओ बनवून घेऊ शकतो. तर त्यामुळे कमेंट करा. बऱ्याचशा माता बहिणीलाही माहिती नसतं आणि त्यामुळे त्यांचा लाभ हा वाया जात असतो. तर तुमचाही लाभ तुम्हाला मिळवायचा असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. जास्तीत जास्त कमेंट करा, जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकर आपण व्हिडिओ त्यावर घेऊन येणार आहोत. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.